यवतमाळ-वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीचे उमेदवार राजश्री हेमंत पाटील यांची भामदेवी कारंजा येथे सभा पार पडली. यावेळी आमदार बालाजी कल्याणकर, यवतमाळ वाशिम लोकसभा संपर्क प्रमुख शिवसेना व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमती कालिंदाताई पवार, भाजपा नेते नाईक पाटणी, जीवन पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा सभापती सईताई प्रकाश डहाके, भाजपा प्रदेश सचिव प्राजक्ता माहितकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष वाशिम अनिल कानखेडकर, पंचायत समिती सदस्य कारंजा दिनेश वाडेकर, जिल्हा परिषद सदस्य वैशाली प्रमोद लळे, पंचायत समिती सदस्य सौ अलका अंबरकर, भाजपा कारंजा तालुका अध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कारंजा तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, सरपंच वंदना हरिभाऊ अंबरकर व तसेच सर्व ग्रामस्थ, महायुतीचे सर्व सदस्य व कार्यकर्ते, युवा वर्ग, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.